नमस्कार. रविवार सोळा जून दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आठ दिवसानंतरच्या खंडानंतर बाजारगप्पांचा पुन्हा सिलसिला सुरू करत असताना आपला आजचा विषय एल आय सी, आयुर्विमा महामंडळ किंवा Life Insurance Corporation of India हे म्हणजे भारतीय सरकारसाठी एक गमतीची गोष्ट आहे. म्हटलं तर एका अर्थी सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे किंवा सरकारचं वेगवेगळ्या अर्थाने ए टी एम आहे. एल आय सी जेवढा पैसा वर्षभरामध्ये भारतातल्या बाजारातनं किंवा वित्तीय क्षेत्रातनं गोळा करते, तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांसकट, त्याच्या एवढा जास्त पैसा मला वाटतं एखादी बँक सुद्धा गोळा करू शकत नसे. म्हणजे जसं एक काळ बजाज ऑटोच्या बॅलन्स शीट विषयी बोललं जायचं की बजाज ऑटो जितकी स्कूटर विकून पैसे मिळवते तेवढेच वर्षभरात लोकांचे स्कूटरसाठी घेतलेल्या ॲडव्हान्सच्या डिपॉझिटच्या व्याजावरनंही पैसे मिळवते. अगदी तशीच स्थिती एल आय सीची आहे. एल आय सी जितके पैसे तुमच्या माझ्यासारख्या गुंतवणूकदारांनी त्यांच्याकडनं घेतलेल्या विमा पॉलिसीकडनं मिळवते तेवढेच पैसे तुमचे माझे विमा पैसे विम्याच्या पॉलिसीतनं गोळा केलेल्या प्रीमियमच्या रूपाचे पैसे शेअर बाजारात आणि इतर चांगल्या ठिकाणी गुंतवून मिळवत असते. आणि त्यामुळे केंद्रस्थानी कोणाचंही सरकार असो आणि कोणीही अर्थमंत्री असो, ज्या वेळेला केंद्र सरकार निर्गुंतवणुकीकरणाचा निर्णय घेते त्यावेळेला जो शेअरमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या निर्गुंतवणुकीकरणाच्या प्रक्रियेत सहभागी असतो अशी वित्त संस्था म्हणजे एल आय सी. पण ज्या वेळेला स्वतः या एल आय सीचे शेअर बाजारामध्ये लिस्ट केले तेव्हा मात्र त्यांनी केंद्र सरकारलाही तोंडघशी पाडलं आणि तुमच्या माझ्यासारख्या विमाधारकांनी ज्या उत्साहाने त्या कंपनीचे शेअर्स त्यावेळेला घेतले, अगदी आपल्याला नऊशे तीस रुपयांनी शेअर मिळाले ते त्यांनाही तोंडघशी पाडलं. या बाजारामध्ये या शेअर्सचं, एल आय सीच्या शेअर्सचं लिस्टिंग झाल्यानंतर कित्येक महिने हा शेअर नऊशे तीस रुपयापेक्षाही खालच्या भावावरती होता. त्याची इतकी मोठी दहशत घेतली की त्याच्यानंतर त्या वर्षामध्ये केंद्र सरकारनं निर्गुंतवणुकीकरण हा शब्दही उच्चारला नाही, कृती करणं तर गोष्ट वेगळी. आज मात्र हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना शेवटचा बाजार बंद होताना म्हणजे शुक्रवार तेरा जून दोन हजार चोवीसला एल आय सीच्या शेअर्सची उलाढाल एक हजार सदुसष्ट रुपयांनी होत होती, म्हणजे नऊशे तीस रुपयापेक्षाही एकशे चाळीस रुपयांनी जास्त होत होती. फक्त नऊशे तीस रुपयाचा I P O केव्हा आला आणि एक हजार सत्तर कधी झाले हा मात्र विचार करावा लागेल. अर्थात याच्या मधल्या काळात अगदी अलीकडच्या दिवसांमध्ये एकदा हा शेअर अकराशे रुपयांपर्यंतही वरती गेला होता आणि त्यावेळेला तुमच्या माझ्यासारख्या किती जणांनी आपल्याजवळ असलेले एल आय सीचे शेअर विकले असतील याचा विचार करण्याजोगा आहे. कदाचित गेल्या वेळेला मार्च महिन्यामध्ये कॅपिटल गेनच्या अगेन्स्ट कॅपिटल लॉस दाखवता येईल या हेतून सुद्धा अनेकांनी एल आय सीच्या शेअर्सची विक्री केली असेल.
पण असं असतानाही एल आय सीचं शेअर्स हा चर्चा आज बाजार गप्पांमध्ये घ्यायचं हे एकमेव कारण नाही. एल आय सीचा शेअर किंवा एल आय सी he company आता वेगवेगळ्या कारणाने सध्या चर्चेमध्ये आहे. त्या दोन तीन कारणांचा विचार करावा म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय एल आय सी. सगळ्यात पहिलं म्हणजे मोदी सरकारनं तिसऱ्या कालखंडासाठी शपथ घेतल्यानंतर लगेचच्याच काळात अगदी सरकारी अधिकारी किंवा एखाद्या केंद्रीय मंत्र्यानं केलेली ही घोषणा नाही, पण शपथविधी नंतरच्या काळामध्ये ही बातमी किंवा चर्चा सुरू झाली हे मात्र जरा सुद्धा नाकारता येत नाही. आणि ती चर्चा किंवा बातमी अशी आहे की फिन-, वित्तीय वर्ष दोन हजार सव्वीस याच्या आत एल आय सीचे पुढच्या वेळची निर्गुंतवणुकीकरण होणार नाही किंवा होण्याची शक्यता नाही. आता वित्तीय वर्ष दोन हजार सव्वीस म्हणजे नेमकं कुठचं याच्याविषयीही गंमत आहे, कारण एप्रिल दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस यालाही वित्तीय वर्ष दोन हजार सव्वीस म्हणता येईल. पण आजपर्यंतच्या शिरस्त्या किंवा संकेतानुसार गेलं तर एप्रिल दोन हजार सव्वीस ते मार्च दोन हजार सत्तावीस या वर्षाला खरं म्हणजे वित्तीय वर्ष दोन हजार सव्वीस म्हणावं लागेल. म्हणजे इन्कम टॅक्सला जसं असेसमेंट इयर वेगळं असतं आणि फिनान्शियल इयर वेगळं असतं, तशी चर्चा एल आय सी बद्दल करायची का हाही गमतीचा विषय आहे. पण अशा वेळ कुठचंही यातलं दोन हजार सव्वीसचं गणित धरलं तरी आज दोन जून दोन हजार चोवीस मध्ये बोलत असताना निदान पुढचे आठ ते नऊ महिने एल आय सीची पुढची डिसइन्व्हेस्टमेंट होणार नाही हा निकाल नक्की आहे. मग हा आठ ते नऊ महिन्याची गणितं नेमकी कशा कशावरती आधारित असतील याचा विचार करावा लागेल. एकंदरीतच मुळातच ज्या पद्धतीनं आता मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडामध्ये भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या बळावरती एक हाती सरकार बनवता आलेलं नाही आणि त्यामुळे त्या सिंपल मेजॉरिटीसाठी सुद्धा ते चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमारांच्या बरोबर आहेत हे त्याचं एकमेव कारण नाहीये. तसा जर विचार करायचा झाला तर मोदी सरकारची जी कार्यशैली आहे, मग नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असतानाचा कालखंड असू दे किंवा नरेंद्र मोदीजी हे आता भारताचे पंतप्रधान असण्याचा कालखंड असू दे, होता होई तो सरकारी कंपन्यांचे शेअर्स विकण्याकडे त्यांचा कल नसतो. जितका जास्तीत जास्त वाव देऊन सरकारी कंपनीचा कारभार सुधारणं याच्यावरती त्यांचा भर आहे. एक राष्ट्रीय अर्थकारण म्हणून जर विचार करायचा झाला तर याच्यावरती बोट ठेवता येईल अशातला भाग नाही. आणि अगदी मोदींची मोदी स-, गुजरात सरकारचे रा-, मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द असू दे किंवा देशाचे पंतप्रधान म्हणून कारकीर्द असू दे, त्यांच्या हाताला या बाबतीत यश आहे असं म्हणावं लागेल. त्यांनी असा वाव दिल्यानंतर, दिल्यानंतरही ज्या कंपन्यांची कामगिरी सुधारली नाही अशा घटना वेगळ्या आहेत किंवा अत्यंत कमी आहेत, परंतु क-, सरकारची कामगिरी सुधारली आणि तेवढ्याकरता त्या कंपन्यांना वेगवेगळ्या पद्धतीची संधी आणि वाव त्यांनी दिला अशी उदाहरणं जास्त आहेत. मग तेवढा वेळ द्यायचं असंही एक कारण आहे का याचा विचार करावा लागेल. दुसरं एक कारण असं असेल की जसं आपण मराठीमध्ये म्हणतो की दूध गरम लागलं तर ताकही फुंकरून पितो, तसं सरकारचं एल आय सीच्या बाबतीत झालंय. मी तर गमतीने अनेकदा म्हणतो की एल आय सीच्या बाबतीत ताक काय, सरकार माठातलं पाणी सुद्धा फुंकरून पिरेल अशी परिस्थिती झाली आहे. कारण अत्यंत मोठ्या उत्साहानं एल आय सीची त्यावेळेला निर्गुंतवणुकीकरण करण्यात आलं. ज्या वेळेला पहिल्यांदा एल आय सीच्या निर्गुंतवणुकीकरणाची घोषणा झाली त्यावेळेला अनेक अंदाज असे होते की एल आय सीचा शेअर साधारणपणे बाराशे रुपयांनी विकला जाईल. प्रत्यक्षात तशी परिस्थिती नाही हे लक्षात आल्यानंतर तो नऊशे तीस रुपयांनी मिळाला होता. पण मगाशीच या व्हिडिओमध्ये आपण म्हटलं तसं की नऊशे तीसनं सुद्धा यश दिलं नाही असं ते गणित आहे. आणि त्यामुळे सध्याच्या अस्थिर बाजारामध्ये मग ते निवडणुका निकालानंतरची लगेचची परिस्थिती म्हणून असेल किंवा जागतिक पातळीवरती ज्या नानाविध गमतीच्या घटना घडतायत त्याच्यामुळे असेल, एकंदरीतच येणाऱ्या काळामध्ये बाजार या ना त्या स्वरूपामध्ये अस्थिर राहील. त्यावेळेला हा हुकमाचं पान अशा सट्टेबाजीच्या स्वरूपात खेळू नाही असंही कदाचित त्याच्या मागचं गणित असेल. एक दुसरी आकडेवारी त्या कंपनीची कामगिरी म्हणून बघितली तरी सुद्धा विचारात घेण्याजोगी आहे. आणि जसं शेअर बाजारामध्ये परफॉर्मन्स लागतं तसं परसेप्शनचाही विचार करतो. आणि आपण जसं बाजारगप्पांच्या आधीच्या अनेक भागांमध्ये म्हणलंय की घोषणेवरती शेअर बाजारामध्ये बाजारभाव चढतात किंवा पडतात आणि प्रत्यक्ष घटनेवरती ते स्थिर राहतात, अशाही तीन घटकांचा आहे. मग या तीन निकषांवरती जर एल आय सीचा विचार केला तर सगळ्यात पहिली येणारी गोष्ट अशी आहे की एल आय सी बाबतची ही घोषणा झाली की दोन हजार सव्वीस पर्यंत तरी निर्गुंतवणुकीकरण नाही. त्यामुळे आत्ताच्या मितीला एल आय सीचं जे उत्पन्न आहे ते एका चांगल्या पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं वापरलं जाईल हे त्याचं गणित आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, परफॉर्मन्सचा जर विचार करायचा झाला तर त्याच्यामध्ये संमिश्र भावना आहेत. जे आत्ताच्या काळात अगदी अलीकडच्या काळामध्ये एल आय सी बद्दल प्रसिद्ध झालेल्या दोन घटना आहेत त्याचा इथं विचार केला पाहिजे. एक बातमी अशी आहे की संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये एकतीस मार्च दोन हजार चोवीस ला संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये एल आय सीनं वर्षभरामध्ये म्हणजे एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस मध्ये विकलेल्या पॉलिसीची संख्या ही गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये कमी आहे. यातला गेल्या वर्षीच्या तुलनेत म्हणताना एल आय सीची गेल्या वर्षातली कामगिरी म्हणजे जर स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर एप्रिल दोन हजार बावीस ते मार्च दोन हजार तेवीस या वर्षामध्ये एल आय सीनं विकलेल्या पॉलिसीची संख्या ही एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस मध्ये विकलेल्या पॉलिसीच्या संख्येपेक्षा एल आय सीनं विकलेल्या पॉलिसीच्या संख्येपेक्षा जास्त होती. म्हणजे आधीच्या वर्षात जास्त आणि नंतरच्या वर्षात जास्त कमी असं ते गणित आहे. ही एल आय सीची एका वर्षातली एल आय सीच्याच आधीच्या वर्षातल्या कामगिरीशी केलेली तुलना आहे. एल आय सीच्या प्रतिस्पर्धी असणाऱ्या खाजगी आणि लाईफ इन्शुरन्स म्हणजे आयुर्विमा या क्षेत्रातल्या दुसऱ्या कोणत्याही कंपन्यांची केलेली ही तुलना नाही, हा घटक महत्वाचा आहे. याचा अर्थ इतकाच आहे की जसं आपण ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये म्हणतो की मारुती सुझुकी पहिला हे नक्की, मग त्याच्या खाली टाटा मोटर्स का महिंद्र, की महिंद्र की इनोव्हा, हा टोयोटो, हा जो प्रकार आहे तसंच लाईफ इन्शुरन्समध्ये आहे. पहिल्या स्थानावरती लाईफ इन्शुरन्स हे नक्की, मग दुसऱ्या स्थानावर H D F C life की एस बी आय लाईफ असं ते गणित आहे. परंतु ज्या वेळेला आपण असं म्हणतोय की एल आय सीनं या वर्षात विकलेल्या पॉलिसीची संख्या आधीच्या वर्षात विकलेल्या पॉलिसीच्या संख्येपेक्षा कमी आहे, त्याच वेळेला त्याच काळामध्ये प्रसिद्ध झालेली दुसरी बातमी ही लक्षात घेण्याजोगी आहे की या आर्थिक वर्षामध्ये किंवा नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये एल आय सीनं विकलेल्या पॉलिसीची संख्या त्यांनी आधीच्या वर्षात विकलेल्या पॉलिसीच्या संख्येपेक्षा जरी कमी असली तरी एल आय सीला प्रीमियम पोटी गोळा केलेल्या रकमेचं प्रमाण हे याच तुलनेमध्ये आधीच्या वर्षाच्या तुलनेमध्ये जास्त आहे. याचा अर्थ असा की कदाचित एल आय सीनं या वर्षभरामध्ये विकलेल्या पॉलिसीचं स्वरूप आणि प्रमाण हे बदलत आहे. पहिल्या वर्षीच्या तुलनेमध्ये एल आय सीच्या दरवर्षी भरणारा हप्ता किंवा एकापेक्षा जास्त वेळेला भरण्याचा हप्ता अशा योजनांची विक्री कमी झाली आहे आणि तुलनेनं सुरुवातीला पॉलिसी घेत असतानाच एक रकमी हप्त्याची भरलेली रक्कम अशा पॉलिसीची संख्या जास्त झाली आहे. मग जर शेअर बाजाराच्या दृष्टिकोनातनं विचार करायचा झाला आणि हे जर समीकरण बरोबर असेल की एक रकमी भरलेल्या हप्त्याची पॉलिसीची संख्या जास्त म्हणून गोळा केलेल्या प्रीमियमची रक्कम जास्त, याचा अर्थ असा की आता एल आय सीकडे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये इन्व्हेस्टेबल सरप्लस जास्त आहे, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. साहजिकच शेअर बाजाराच्या दृष्टिकोनातनं हे गणित लक्षात घेतलं पाहिजे, कारण आत्ता संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये जे या चार तिमाहीचे निकाल एल आय सीनं जाहीर केले त्याच्यामध्ये दरवेळेला एल आय सीनी केलेली विक्रमी विक्री, त्यातनं एल आय सीला निर्माण झालेला मिळालेलं विक्रमी उत्पन्न आणि त्यातनं एल आय सीला झालेला चांगला आकर्षक नफा हे निकष अत्यंत सातत्यपूर्ण राहिले आहेत. याचा अर्थ असा की नवीन व्यवसाय म्हणून जरी झालेला नसला तरी असलेल्या पैशाची गुंतवणूक आणि त्याची खरेदी विक्री याच्यामध्ये ज्याचे करता एल आय सीची प्रसिद्धी पहिल्यापासून आहे तो क्षेत्र, ती कला, ते कौशल्य आज मितीलाही अबाधित आहे. आणि सध्याच्या करोनानंतरच्या काळामध्ये या घटकाला प्रचंड मोठं महत्त्व येतं आणि म्हणून एल आय सी हा आजच्या बाजार गप्पांचा विषय. एल आय सीच्या बाबत अजूनही दोन गोष्टी किंवा दोन घटना इथे विचारात घेण्याजोग्या आहेत.
मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जगातले सुप्रसिद्ध गुंतवणूकदार वॉरन बफे यांची संस्था बर्कशायर हाथवे यांची वार्षिक सर्वसाधारण सभा म्हणजे अॅन्युअल जनरल मीटिंग झाली. त्या सभेमध्ये बोलताना, बर्कशायर हाथवेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये बोलताना वॉरन बफे यांनी एक विधान असं केलं की भारत हा आज मितीलाही किंवा भारतात आज मितीलाही अनेक अनरिअलाइज्ड, अनअटेंडेड अशा इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीज आहेत. आपण जर एक गोष्ट इथं लक्षात घेतली की L I C Berkshire Hathaway he Warren बफेची company ही प्रामुख्यानं इन्शुरन्स क्षेत्रातली आहे. अर्थातच त्यांच्याकडे असलेला अक्षरशः प्रचंडच्याही पलीकडचा असा इन्व्हेस्टेबल सरप्लस लक्षात घेता ती पूर्णपणानं इन्शुरन्स कंपनी नाही. अक्षरशः एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत अशी सर्व क्षेत्र आणि त्या क्षेत्रातल्या कंपन्या याच्यामध्ये बर्कशायर हाथवेची गुंतवणूक आहे. परंतु त्याच्यासाठी लागणारा इन्व्हेस्टेबल सरप्लसचं प्रामुख्यानं उदाहरण हे एल आय सी सारख्या इन्शुरन्स कंपन्या आणि री इन्शुरन्स बिझनेस हा आहे. आज मितीलाही री इन्शुरन्स ही गणितं आपल्या देशात त्या प्रमाणामध्ये नाहीत, कारण आयुर्विमा हा सुद्धा आपल्या देशामध्ये आयुर्विमा म्हणून घेतला जात नाही. इतर अनेक देशांसारखं आपल्याकडे आयुर्विमा हे पुश प्रॉडक्ट नाही, हे पुल प्रॉडक्ट आहे. आपण आजही पूर्णपणाने टॅक्स सेव्हिंगचा विचार करून एल आय सीच्या योजनांकडे जातो, परंतु ज्या पद्धतीनं आपल्याकडे नवीन कररचना किंवा न्यू टॅक्स सिस्टम आली आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सातत्यानं तो टॅक्स अँगल बाजूला ठेवावा लागेल. अशा परिस्थितीमध्ये केवळ जनरल लाईफ इन्शुरन्सच नव्हे तर जनरल इन्शुरन्सही आपण कायद्यानं सक्ती आहे म्हणून घेतो. मग आपली नवीन दुचाकी असू दे किंवा नवीन चारचाकी असू दे, त्याची इन्शुरन्स पॉलिसी असल्याशिवाय रजिस्ट्रेशन होत नाही म्हणून आपण घेतो. अशी सक्ती घरामध्ये नसल्यामुळे आपण ज्या प्रमाणामध्ये नवीन घरं घेतो त्या प्रमाणामध्ये नवीन घराचा इन्शुरन्स काढतो का, हा विचार करू. आणि त्यामुळे मोदी सरकारने जर येणाऱ्या काळामध्ये री इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स यांच्यावरती भर दिला तर लाईफ इन्शुरन्स किंवा एल आय सीला गणित होतील का याचा विचार करू. आणि अशा पद्धतीची काहीतरी विचारसरणी कुठंतरी सरकार पातळीवरती मूळ धरत असावी हे गणित उघड आहे. कारण ज्या पद्धतीनं आपल्या देशाच्या विमा क्षेत्राचा नियंत्रक इरडा या संस्थेनं आरोग्य विमा किंवा हेल्थ इन्शुरन्स करता आपणहून नवीन सरकारचा शपथविधी होण्याच्या आधीच काही जी मार्गदर्शक तत्व किंवा डिस्कशन पेपर्स किंवा चर्चा पत्र हे जारी केलं, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हेल्थ इन्शुरन्सचे नियम बदलू शकतात. हेल्थ इन्शुरन्स आणि जनरल इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स यांची सांगड वाढू शकते. आणि या पार्श्वभूमीवरती एल आय सी सुद्धा एक नवीन हेल्थ इन्शुरन्स कंपनी ताब्यात घेण्याचा विचार करतेय. ही जी बातमी आपल्याकडे वारंवार फिरते त्याचीही ही गणितं असू शकतात. मग आता ती एल आय सी नेमकी कोणती हेल्थ इन्शुरन्स कंपनी घेईल?
आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीची किंवा ज्या वेगानं तीन जनरल इन्शुरन्स कंपन्या सरकारी क्षेत्रातल्या आहेत त्या आज मितीला नोंदणीकृत नाहीत, पण त्यांचा स्वतःचा असा काहीतरी हेल्थ इन्शुरन्स आहे. मग या तीन जनरल सरकारी क्षेत्रातल्या जनरल इन्शुरन्स कंपन्यांपैकी काही कंपन्यांचे किंवा सगळ्याच कंपन्यांचे हेल्थ इन्शुरन्सचे पोर्टफोलिओ जर एल आय सीनं एकरकमी विकत घेतले तर या नोंदणीकृत कंपन्या नसल्यामुळे प्रक्रिया म्हणूनही सोपं असेल आणि खर्च म्हणूनही सोपं असेल, याचाही अनुकूल परिणाम एल आय सीच्या आत्ताच्या शेअर्सच्या बाजारभावांवर होतो का हा विचार करू. कारण एल आय सीच्या बाबत किंवा एकंदरीतच भारतीय गुंतवणूक क्षेत्राबद्दल असं विधान करणारे मे महिन्यामधले वॉरन बफे हे एकमेव जागतिक गुंतवणूकदार नाहीत. जिम रॉजर्स याही दुसऱ्या सुप्रसिद्ध गुंतवणूकदाराचे शब्द वेगळे असतील, पण आशय हाच आहे की भारत आज मितीलाही एक अत्यंत चांगली गुंतवणुकीची संधी आहे. हे दोघंही आज मितीलाही अशासाठी म्हणतायत की ज्या वेगानं भारतीय शेअर बाजाराचे निर्देशांक वाढले, हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक म्हणजे बी एस ई सेन्सेक्स हा शहात्तर हजाराच्या आसपास आहे. आज मितीलाही म्हणताना हा शब्द प्रयोग या शहात्तर हजाराच्या संबंधात आहे. मग या मूल्यांकनावरतीही एल आय सी किंवा भारतीय शेअर बाजार हा गुंतवणूक योग्य जर या मंडळींना वाटत असेल तर हे दोघं बोलले, इतर अनेक बोलले नाहीत, अशी ही परिस्थिती असते. म्हणजे काही जात्यात काही सुपाची ही वेगळी सकारात्मक बाजू आहे का याचाही विचार केला पाहिजे. अर्थात वॉरन बफेनं भारताच्या विमा क्षेत्रामध्ये याच्या आधी येण्याचा प्रयत्न केलाय, ही गोष्ट खरी आहे. बजाज समूहाच्या एका कंपनीशी काही वर्षांपूर्वी वॉरन बफेनं याच्याबद्दलची सुरुवात केली होती. सुदैवानं किंवा दुर्दैवानं हे ज्याच्या त्याच्या वृत्तीवरती अवलंबून त्या प्रकल्पाला फारसा प्रतिसाद मिळाला नव्हता आणि आज मितीला तो प्रकल्प हा एका अर्थाने थंड्या बस्त्यामध्ये आहे. म्हणजे वॉरन बफेचं जर विधान मूळ धरलं आणि त्यानुसार त्यांनी कृती केली तर तो केवळ एल आय सी मध्येच येईल अशातला भाग नाही, तो केवळ आयुर्विम्यातच येईल अशातला भाग नाही, तो केवळ आरोग्य विम्यातच येईल अशातला भाग नाही, तो केवळ सर्वसाधारण विम्यातच येईल अशातला भाग नाही. पण एकंदरीतच एल आय सी ज्या पद्धतीनं गुंतवणूक करते ते निर्गुंतवणूक न करता सुद्धा केंद्र सरकार त्याच्याकडे आपलं इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट किंवा व्हेकल म्हणून पाहते का आणि एका वेगळ्या नियंत्रणाचा फॉर्म्युला निर्माण करते का याचाही विचार केला पाहिजे. काही महिन्यांपूर्वी एकाच आठवड्यात घडलेल्या दोन घटनांकडे आपल्या सगळ्यांचं मी इथे लक्ष वेधू इच्छितो. आठवड्याच्या सुरुवातीला एल आय सीनं एच डी एफ सी बँकेत नऊ पॉईंट नऊ टक्के इतकी गुंतवणूक केली, ती एक रकमी केली, ती एका वेळेला केली. एल आय सीला कायद्याच्या परवानगीनुसार जास्तीत जास्त नऊ पॉईंट नऊ टक्के गुंतवणूक करता येते, ती त्यांनी एक रकमी केली.
मग या पैशातनं एच डी एफ सी बँकेनं अशी घोषणा केली की त्याच आठवड्याच्या शेवटच्या दिवशी ही घोषणा झाली की एच डी एफ सी बँकेला रिझर्व्ह बँकेनं परवानगी दिली की वर्षभरामध्ये टप्प्याटप्प्यानं साडेनऊ टक्के गुंतवणूक करता येईल. त्या पाच वेगवेगळ्या बँका होत्या. म्हणजे एकंदरीतच वित्तीय सेवांचं जे केंद्र क्षेत्र आहे की ज्याच्यावरती रिझर्व्ह बँक एका अगदी अक्षरशः डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवते, त्या नियंत्रणाची ही दुसरी बाजू आहे का? मग एका वेगळ्या अर्थी ती डिसइन्व्हेस्टमेंट, इन्व्हेस्टमेंट आणि रिइन्व्हेस्टमेंट ही तिन्ही चक्र एका जागी आणणारी आहेत का? यातनं एल आय सीला मिळणाऱ्या पैशाचं प्रमाण जास्त होऊ शकतं का? आणि याचं प्रतिबिंब आत्ता एल आय सीचा शेअर एक हजार सदुसष्ट रुपयानं उलाढाल होण्याकडे होता का, याचा विचार केला पाहिजे. कारण जसं बाजार गप्पांच्या भागांमध्ये आपण अनेक वेळा म्हटलंय की परफॉर्मन्स आणि परसेप्शन या दोन्हीवरती बाजारभाव ठरत असतात आणि घोषणेवरती बाजारभाव चढतात किंवा वाढतात आणि घटनेवर ते स्थिर राहतात. या सगळ्याची प्रतिबिंब एकाच वेळेला दाखवणारे जे मोजके शेअर आज मितीला भारतीय शेअर बाजारामध्ये आहेत त्यातला एल आय सी हा एक आहे. मग एकंदरीतच हे क्षेत्र कसं चालतं आणि वॉरन बफे हे प्रकरण काय आहे हे जर पाहायचं असेल तर तुमच्यासारख्या चोखंदळ श्रोत्यांनी, वाचकांनी माझ्या गुंतवणूक पंचायतन या पुस्तकाचा जरूर विचार करावा. ज्याने राजहंस प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या गुंतवणूक पंचायतन या माझ्या पुस्तकाची सध्या सोळावी आवृत्ती सुरू आहे आणि त्या पुस्तकातलं सगळ्यात मोठं प्रकरण वॉरन बफे हे आहे. आणि मग असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा वेगवेगळ्या पद्धतीनं एल आय सी हे गणित लक्षात येतं. एल आय सी ही वारंवार इंटरिम डिव्हिडंड देणारी कंपनी नाही. एल आय सी फार मोठा आकर्षक अंतिम लाभांश किंवा फायनल डिव्हिडंड देते असा आजपर्यंतचा तरी इतिहास नाही. हाही घटक इथे लक्षात घेतला पाहिजे. अशा नानाविध घटकांची चर्चा म्हणून आजच्या बाजार गप्पांचा विषय एल आय सी. मनपूर्वक धन्यवाद.